परमहंस सद्गुरू स्वामी मकरंदनाथ महाराज यांचं प्रवचन तीन October. परमार्थ सोपा कसा होईल? एखादी सत्प्रवृत्त व्यक्ती सद्गुरूंकडे जाते, त्यांच्या मुखातून परमार्थाचे श्रवण करू लागते. त्या श्रवणातूनच परमार्थ साधनांशी त्याची तोंडोळख होते. मानवी जीवनाचे मुख्य ध्येय काय असावे की ज्यामुळे मनुष्य जन्माचे खरे सार्थक होते, त्या ध्येयापर्यंत पोहोचण्यासाठी आपले जीवन कशा पद्धतीने आखावे यासारख्या अनेक गोष्टी व्यक्तीच्या लक्षात येतात. त्यामुळे आपण नित्य नियमित श्रवण करावे अशी ओढ त्याला वाटू लागते. तसेच सद्गुरूंनी आपल्याला अनुग्रह द्यावा असे त्या व्यक्तीला कालांतराने वाटू लागते. आत्मदर्शन हेच आपले जीवन ध्येय आहे असा त्याच्या मनाचा निश्चय होतो. आपण तातडीने परमार्थ मार्गाची वाटचाल करावी अशी तीव्र इच्छा त्या व्यक्तीच्या मनात निर्माण होते. मात्र परमार्थ ही इतकी सोपी गोष्ट नाही की इच्छा झाली आणि लगेच जमून गेली. परमार्थ ऐकायला बरा वाटला तरी आचरायला तसा अवघड आहे. याचे कारण परमार्थाचा पाया श्रद्धा व तदनुकूल आचरण हा आहे. त्यामुळे परमार्थावर श्रद्धा व त्यास अनुकूल असे आचरण असेल तर मात्र तो सोपा होतो. सद्गुरूंचा अनुग्रह घेतल्यानंतर साधनेची वाटचाल करत असताना काही महत्त्वाच्या गोष्टी आपण लक्षात ठेवाव्यात. मुख्य म्हणजे सद्गुरूंवर आणि त्यांनी सांगितलेल्या साधनावर पूर्ण निष्ठा असावी. सद्गुरूंवरील दृढनिष्ठा मनातील साशंकता दूर करण्यास, परमार्थाची वाटचाल सुकर होण्यास कारणीभूत असते. दुसरे म्हणजे संसाराची नश्वरता लक्षात घेऊन विषयांपासून मनाला काही प्रमाणात तरी दूर ठेवावे. आत्मज्ञान प्राप्त करून घेणे हेच आपल्या जीवनाचे चरम लक्ष्य आहे. या ध्येयाला साधकाने सदैव चिकटून राहावे. Dnyaneshwar maharaj म्हणतात, म्हणे हेची एक आथी येर जाणणे ते भ्रांती, ऐसी निकुरेसी मती मेरू होय.
अंतर्यामी बुद्धीचा पक्का निश्चय असावा की आत्माच एक सत, शाश्वत आणि प्राप्तव्य आहे. मी आत्मस्वरूप आहे आणि बाकी सर्व अशाश्वत, येणारे जाणारे आहे, म्हणजेच भ्रमरूप भासमान आहे की ज्यात अतिशय गुंतून पडण्यासारखे काही नाही. हा निश्चय पक्का असला की मग साधकाला परमार्थ अवघड वाटत नाही. सत्वगुणे भगवत भक्ती या न्यायाने आपल्यामधील सत्वगुण कसा वाढवता येईल यासाठी साधकाने प्रयत्नशील असावे. आपला आहार विहारही सात्विक युक्त असावा. त्यामुळे देह मनबुद्धी निर्मळ होतात, परमार्थाचे ग्रहण योग्य पद्धतीने होते. उपनिषदामध्ये अशा आचरणाला रमणीय आचरण म्हटले आहे. अशा प्रकारे राहता आले की परमार्थाची वाटचाल सुलभरित्या होते. आपल्याला श्रद्धावान, सत्वगुणी, आत्मवान व्हायचे आहे याचा आंतरिक अभ्यास करायला हवा. आंतरिक अभ्यासानेच ही गोष्ट आत शिरते आणि ती पक्की होते. तेव्हा आपल्याकडून तसे वर्तन सहजच घडू लागते. मात्र यासाठी सद्गुरूंकडून परमार्थाचे श्रवण केल्यानंतर त्याचे चिंतन मनन व्हावे आणि त्याचा निधिध्यास घ्यावा. आत्माच मी, देह मनबुद्धी मी नव्हे असा भाव वृत्तीवर आरूढ होण्यासाठी सतत त्याचा ध्यासच लागला पाहिजे. हा ध्यास लागला की साधकाची साधना नियमितपणे आणि निश्चयाने होऊ लागते. संतांनी त्यांच्या जीवनात या सर्व गोष्टी शंभर टक्के जमवलेल्या असतात. आपण त्यांचा आदर्श डोळ्यांसमोर ठेवून त्याप्रमाणे चालण्याचा प्रयत्न करावा. मग सद्गुरूंच्या कृपेने आपल्यालाही परमार्थ मार्गावरून वाटचाल करणे सोपे होईल. परमहंस सद्गुरु स्वामी माधवनाथ महाराज की जय. सब संतन की जय. जय जय रघुवीर समर्थ.